शिवाजीराव बल्लाळ थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री शिवाजीराव बल्लाळ यांनी शेतकरी बांधवांचे मानले आभार. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील केंद्रा येथील रहिवासी असलेले शिवाजीराव बल्लाळ हे शेतामध्ये जाऊन हळदी पिकाची पाहणी केली. यावेळी शेती ही पिकवली तर खूप काही उत्पादन देते असं यावेळेस शिवाजीराव बल्लाळ यांनी आपल्याला दाखवून दिलंय. यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले, माझे भाऊ यांनी 1.5 ते 2 किलोमीटरवरून पाणी आणले आणि हळद हे पीक त्यांनी पिकवून दाखवले. यावेळेस मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष शिवाजी बल्लाळ यांनी त्यांच्या भावाचे आभार मानले. त्याचबरोबर आपणही अशी शेती करावी म्हणजेच कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची गरज पडणार नाही व कोणाकडून पैसे घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही, असं यावेळेस शिवाजीराव बल्लाळ यांनी बोलताना सांगितलंय. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
नमस्कार, मी शिवाजी लोटजी बल्लाळ. आज मी केंद्रा या गावी माझ्या शेतामध्ये आलो आणि जे आमच्या भावानं जे प्रगत शेतकरी आणि प्रगत बळीराजा म्हणून आपण म्हणतो, तर खरोखर आज मला आमच्या भावाच्या मेहनतीला बघून असं वाटते की खरंच प्रगत शेतकरी ज्यावेळेस आम्ही त्याला म्हणत होतो त्यांना, तर तो आज खरंच प्रगत शेतकरी म्हणूनच आज मला त्यांना गौरव करायचा आहे. कारण ज्या माळामध्ये, माळाचे एकदम डोंगरी भाग आहे हा, एवढा डोंगर भागामध्ये बी त्यांनी एवढं पाणी जवळपास 1-1.5 किलोमीटरमधून आणून त्यांनी आज ही शेती, हळदीची शेती या ठिकाणी फुलवली आहे. खरोखरच जर असं प्रत्येक डोंगरात असेल का खडकाळ भागात असेल, जर असं उत्तम पीक जर घेतलं आणि त्याची चांगल्या प्रकारे निगा केली तर शेतकऱ्याला आत्महत्या करायचं काम पडणार नाही. आणि आत्महत्याचा विषय तर दूरच राहिला, पण कुठलाही शेतकरी आपलं उत्पन्न, आपलं पीक वाढवून आपलं आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात होऊ शकते असं मला याच्याहून लक्षात आलं. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझ्या वतीनं एक विनंती आहे की तुम्ही पण असं आमच्या भावाप्रमाणे एक आधुनिक शेती करून आपलं उत्पन्न वाढवून आपले पोरं बाळाला चांगलं शिक्षण द्याल असं मला कुठलीही तीळ मात्र शंका नाही. कारण आज या ठिकाणी पाणी प्यायलासुद्धा नसतं, पण आज एवढ्या चांगल्या प्रकारे शेती या ठिकाणी फुलवल्याबद्दल आमच्या भावाचे माझ्या वतीनं आभार, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.